केला केला. हां, पकड. नमस्कार मित्रांनो, काल शेतात गेलो होतो मोटर बंद करण्यासाठी, तर विहिरीत बघितलं असता विहिरीत एक नाग पडलेला होता. पण त्याला वर काढण्याचा प्रयत्न करत होतो, पण आपल्याकडे काय उपलब्ध साधन नव्हतं, त्यासाठी मी प्रयत्न केला पण काय काढता आलं नाही आपल्याला. घरी गेलो, घरी आलो आणि यार सारखंच मनात विचार यायला लागला की त्या नागाला जर वर आपण काढलं नाही तर तो मरून जाईल. आणि रात्री झोपतानाही सारखा मनात विचार यायला लागला. सकाळी उठलो आणि एक बादली आणि एक रशी घेऊन गेलो, आत टाकली पण तो काय त्याच्यात येत नव्हता. आणि मग लक्षात आलं, माझा मित्र धीरज भोसले, तो सर्पमित्र आहे, तर त्याला फोन केला. त्याला फोन केला असता तो आदरकीमध्ये होता. मग त्याला घ्यायला आलो, तर तो आलेला आहे, तर त्याला बघूया पुढे.
चला.
तर आपल्या सर्पमित्रांना काय स्टिक आणलेली नव्हती, तर स्टिकचा आपण जुगाड करत आहे, तुम्ही बघू शकताय.
आता बघा, हिथं आहे का नाही, हिथं हिथनं इकडं सरळ असं झालं. हा,
धीरज इकडे बघ,
इकडे बनवायचं. हं? हा, हित हिथून इकडं चालेल, ते तसं चालेल.
सगळं करतो.
हो चालेल. साप पकडायला साप इथं आणलं मी इथं आलो ना, मग म्हणलं त्याला इथं दिसलं ते म्हणलं थोडी मदत होईल. त्यांच्या विहिरीत पडला, तिथं थोडं हे होईल का, थोडं फोल्ड होईल का? होईल. हा हा, पकडा ना ग्रीप. हा ग्रीप.
हा, चार पाच पाच साईड वाजता आता वाजता पाहिजे.
हा हा हा, चालेल.
हा, बस.
पूर्ण फोल्ड करा. करा, जाऊ द्या, तुम्ही टेकला तरी चालेल.
धीरज एकदा दाखव.
एक फोल्ड हा.
ओके,
कुठून नांदर?
हा, thank you बरं का.
दाखव एकदा. ओके, जवळ आलोय आपण विहिरीच्या.
जवळ नका, जवळ नका, एवढं
हम्म तर मित्रांनो आपण आता विहिरीजवळ पोचलो आहोत.
तर आपले मित्र धीरज भोसले सर्पमित्र हे विहिरीवर आलेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय. तर मित्रांनो, काल शेतामध्ये मोटर बंद करण्यासाठी आलो होतो आणि विहिरीत सहज डोकवलं तर विहिरीत नाग आपण काढण्याचा खूप प्रयत्न केला, पण आपल्याकडे काय उपलब्ध साधनं नव्हती, त्यामुळे तो काढता आला नाही. आपण एक बकेट आणि रस्सी सोडलेली, पण त्याच्यात तो येत नव्हता. तर आज आपण तो साप काढण्यासाठी सर्पमित्र धीरज भोसले यांना बोलवले, तर ते आलेले आहेत. तर बघूया आपण ते या नागाला कसा रेस्क्यू करतायत ते. आपल्याला लागणारे अत्यावश्यक वस्तू आपण आणलेल्या आहेत. धीरजकडं साप पकडायची स्टिक होती, पण ती स्टिक घरी राहिल्यामुळं आपण जवळच आपल्या इथं घराचं काम चाललेलं, तर त्या सेंटरिंगवाल्या मिस्त्रींकडून आपण हे स्टिक बनवून घेतले आणि लागणार रश्शा वगैरे ते आणलेले. तर आमचे वडील पण आलेले आहेत, साप कसा रेस्क्यू करतायत ते बघायला.
कातरा आहे बघ. बर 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 होय सर, होय. हो.
मस्त काम. नाग आहे का?
हम्म मी म्हणलो तर आम्हानच आहे म्हणून मी बादली टाकली, तर बादलीवरच पाना काढला त्याने. अडकली काय? सावकाश काय?
हम्म बस बस बस, आता येतोय कॅरेटकडेच येतोय, कॅरेटकडे चाललाय काका, थांबा. आलंय ते लक्षात आता.
त्याच जरा वाईट बोळ्याला लाव तर काहीतरी घुसव तर, त्या बोळात काहीतरी घुसव म्हणतोय तर.
काका थांबा, आलाय त्यो.
अरे ती पाणी त्याच्या अंगावर उडतंय म्हणून तो येईना तिकडे. डोक्यात कसं येत नाही तुमच्या? डो थोडं
होय का?
आहे का खाली करतोय.
लागला का त्याला?
हा
लागला नाही ना?
हा नाही नाही लागला.
नाही नाही.
पुकारतोय रे ते.
त्याला कुठं पण जाऊ दे, त्याला एका जागेवर फक्त थांबवायचं. त्याच्यामध्ये टाका आता.
हम्म आता परफेक्ट ते मागचा आकडा दिसायला लागला रे.
येतोय का आता? हो हो.
काका येतोय आता ते.
पाणी पडतंय.
मोहरून निघाला.
तोंड नाही अंग.
हा सोडा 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 सोडा.
हा, पोचलं की तिथं.
हा सोडा खाली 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 सोडा. पाणी दिसतोय, खाली सोडा. हा हा. ए पोता ना आलाय.
धीरज
पोत धुवून त्या बाहेर उडी टाकत.
काय ना स्टिक स्टिक द्याव आणा तिथली स्टिक आणा ती गजाच
गदाचा आणा गदाचा. काय तिथं ते
इकडे पटांगणात घे की धीरज.
कर सर ना जरा एक मिनिट.
हा थांबवू का?
तुझं पण ते
त्याचं मनके टाकलं की हाला येत नाही का?
नाही रे, बघायचं
अहो टेक्निक असते त्यांची पकडण्याची.
उलट थांबवलं का जरा? काय चिखल झालाय. ये ये माझ्यापाशी, माझ्यापाशी ये फोटो काढायला
हो हो.
ये.
आकडा घेऊ का मागचा?
म्हणजे
धावत नाही ना यायचा माझ्याकडं,
नाहीतरी.
खाली वागतोय तो.
हा घ्या
हो.
जवळ ये. हा ये जवळ, जवळ ये अजून, ये अजून जवळ. काय हा तुझ्यासाठी करतोय मी एवढं, नाही तर मी करत नाही कधी एवढं स्टंट.
शपथ.
इथं बस, जवळ ये, जवळ बस ना माझ्या पुढे ये, चल पुढं.
बसू ती बघ खाली बघतोय तू.
हा त्याला वर बघायला होता. हा बस का,
हा
पुढं पुढं हळूहळू सरक, चल
हा आणखी पुढे पुढे घेऊ कॅमेरा, कॅमेरा घेऊ का पुढे?
पुढं सर ना तू. हा घे की अजून बस. नो
हां पकड. मित्रांनो, अशा तऱ्हेने तुम्ही बघू शकताय धीरज भोसले सरांनी आपल्या विहिरीतून सर्प बाहेर काढलेला आहे. काय तर तो रेस्क्यू केलेला सर्प ते एका ठिक्यामध्ये भरणार आहेत आणि त्याला जंगलामध्ये सोडून देणार आहेत. तर आपण बघूया कसा ते रेस्क्यू करतायत ते.
कसं थांबवलं.
स्टार्ट. हा. हं?
हम्म. तर तुम्ही बघू शकताय धीरज भोसले सर्पमित्र नागाला कसे रेस्क्यू करत आहेत ते. तो विहिरीत असल्यामुळे दोन तीन दिवस विहिरीत असल्यामुळे खूप ॲग्रेसिव्ह झालेला आहे, त्यामुळे ठिक्यात जायना झाला आहे तो.
बरं, काढ. लई उशिराचं नको काढावे, शॉर्टकट पुढे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय की सर्पमित्र धीरज भोसले यांनी सर्प रेस्क्यू केलेला आहे. आता तो आपण जंगलामध्ये सोडणार आहोत, त्याचा पण व्हिडिओ या ब्लॉगमध्ये येणार आहे. तर चला बघूया आपण त्याला कसा जंगलात रिलीज करतायत ते.
मित्र धीरज भोसले. मला सकाळी अकरा वाजता कॉल आला होता सौरभ भट यांचा. तेव्हा मी कॉलवर आलेलो आहे. विहिरीत बघितला तर नाग होता. Nature and wild life welfare society Phaltan याच्यानुसार आम्ही जंगलातले सगळे प्राणी पकडून जंगलातले ज्या ठिकाणी येतील, अडचणीत येतील त्या टायमिंगला आम्ही त्यांना रेस्क्यू करून आम्ही ते व्यवस्थित सुखरूपपणे जंगलात सोडतो. साप असो किंवा दुसरी कुठलीही गोष्ट असो जंगलातली, ते सगळे आम्ही पकडून रेस्क्यू करून जंगलामध्ये सोडतो. आमच्या संस्थेचा नंबर आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न वीस तेवीस.
अरे बाळा,
या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि आम्हाला रेस्क्यूसाठी तुम्ही बोलवू शकता.
डिसमिस आहे ना आपल्यापाशी वाईट एका लाईटला इकडं आणि दुसऱ्याला पाठवू.
चालेल, धन्यवाद.
मित्रांनो, रेस्क्यू केलेला नाग आपण रिलीज करण्यासाठी आलेलो आहोत.
चालेल, जाऊ पुढे.
तर आत्ता आपण या नागाला रिलीज करणार आहोत.
थांबव जरा. दिसव मला तिथे का ते तिथं.
कर माझं चालू.
हम्म.
माझा कट कर, कट कर माझा. माझ्या. अशाच प्रकारे सुरक्षितरित्या साप पकडून निसर्गाच्या अधिवासात अशाच पद्धतीने सोडता येतो. तो पण प्र मुका प्राणी आहे, त्याला पण जगण्याचा अधिकार आहे.
अ, मित्रांनो, जर तुम्हाला असा कुठे साप आढळला तर त्याला मारण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही सर्पमित्राला फोन करा आणि त्यांच्याकडून तो रेस्क्यू करा आणि त्याला निसर्गात रिलीज करा. पण त्या अ, धन्यवाद धीरज, अ, तुम्ही मला सहकार्य केल्याबद्दल आणि मला चांगली मदत केली त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो.
Thank you Bhoite. अशाच प्रकारे सुरक्षितरित्या आपण साप निसर्गाच्या अधिवासात सोडलेला आहे. तुमच्याही इथे कधी असा प्रकारचा साप निघाल्यास जवळच्या सर्पमित्राला किंवा मी दिलेल्या एन डब्ल्यू डब्ल्यू एस या संस्थेच्या नंबरवर कॉल करू शकता. धन्यवाद तुमचंही आणि भोईटे तुमचंही.
तुमचे पण.
लाईक आणि शेअर नक्की करा.
चालेल.